शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे ज्ञानेश्वर भाऊ यांच्या गोठ्यावर. बघूया त्यांनी आज किती म्हशी आणलेल्या आहे. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, किती म्हशी आणल्या?
नमस्कार भाऊ. आज आपल्याकडे अठरा म्हशी उतरल्या भाऊ.
अठरा म्हशी.
हो.
कशा मांडीवरच्या आहेत, कशा आहे?
नाही भाऊ, गाभण तीन महिन्यापासून ते सात महिने.
तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत का आपण
हा, गाभण. बघा ना म्हशी कशा आहेत. दुसऱ्या रो तिसऱ्या रो तशा म्हशी आहेत.
बघू शकता बघू शकता शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या रो तिसऱ्या रो याताच्या म्हशी आहे. एकदम
साऱ्या म्हशी दहा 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 लिटरच्या पुढच्या आहेत भाऊ.
दहा दहा लिटरच्या मांडीवर आल्याच्या नंतर कितीच्या?
मांडीवर आल्याच्या नंतर, ते जंगल्याच्या नंतर दहा लिटरच्या पुढच्या म्हशी आहेत भाऊ. दहा लिटर पासून ते अठरा लिटर पर्यंत.
दहा लिटरच्या पुढच्या. हां, काय सांगितली याची प्राईस?
आता या म्हशी साऱ्या मोठ्या आहेत आणि या लहान आल्या मिडियम म्हशी.
यांची प्राईस काय सांगितली?
आता ह्या म्हशीची प्राइस सत्तर हजारापासून पुढे आहे आणि ह्या म्हशीची प्राइस पंचावन्न साठ पन्नास या अशी रेंज आहे.
हां हां
या म्हशीची साठ पासष्ट सत्तर ऐंशी पर्यंत प्राइस आहे यांची.
हिची काय सांगितली या मधलीची?
तिचे पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर.
हा, दो जोडीचे पंच्याहत्तर आहे.
जोड्याची पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर तो दीड लाख रुपये जोडीचे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव झिरो सात एक्क्याण्णव छप्पन झिरो सात तेहतीस झिरो दोन आहे.
आणि यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी तुमच्याकडे आले तर?
युट्यूबच्या माध्यमातून जर शेतकरी आले तर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी देऊ भाऊ आपण. आणि प्युअर मुर्रा आहे भाऊ दातीला.
आणि किम खरेदी केल्यावर काय किमतीत कमी जादा?
हो, कमी जास्त होईल ना भाऊ, या वरात बसल्याच्या नंतर होईल ना. आपण दीड लाख रुपये सांगितले, आपण यांचे कमी करून भाऊ या वरात बसल्याच्या नंतर.
व्यवहारात बस. हां, बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी अशा आलेल्या आहेत ज्ञानेश्वर भाऊ यांच्या गोट्यावर. ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि जर आपल्या चॅनलला नवीन असताल तर सबस्क्रायबर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच होत जातील. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. उच्यापुऱ्या मापाच्या म्हशी आणलेल्या आहेत ज्ञानेश्वर भाऊ यांनी, एकदम टॉप क्वालिटीच्या. या बसलेल्या आहेत आत्ता गाडीत उभ्या राहून आलेल्या आहे म्हणून.
आणि आपल्याकडे हप्त्यात वन टाइम कधी आपल्याकडे कधी मागे भाऊ.
कधी या.
हा, आपल्याकडे कधी जरी शेतकरी आले ना तरी आपल्याकडे माल आहे.
हा, एकदम टॉप क्वालिटीचा असा माल आहे ज्ञानेश्वर भाऊ.
शुक्रवारचा आपला बाजार होतो भाऊ.
शुक्रवारचा बाजार असतोय. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणत असते ज्ञानेश्वर भाऊ. बघू शकता शेतकरी मित्रांनो.
एनी टाइम आपल्याकडे अवेलेबल माल आहे भाऊ हप्त्यात.
हा.